Dharashiv Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हिरव्या मिरचीतलं झणझणीत भरीत आणि ज्वारीची भाकरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भरीत बनवण्यासाठी साहित्य पाहूया. 6 वांगे घेतले आहेत मध्यम आकाराचे, लसूण घेतलेला आहे, मीठ, हळद आणि हिरवी मिरची. आता हे आपण भरीत गावाकडच्या पद्धतीने बनवणार आहोत. सगळ्या वांग्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे आणि जाळीवर भाजून घेणार आहे. नॉर्मल तेल लावून घ्यायचं सगळ्या वांग्यांना. वांगे भाजून होईपर्यंत आपण हिरवी मिरची, लसूण आणि मीठ हे सगळं सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. बघू शकताय आपले वांगे भाजत आलेले आहेत. या पद्धतीने मी जाळीवर वांगे भाजलेले आहेत. या पद्धतीने मी सगळे वांगे भाजून घेतलेले आहेत. आता ही वरची सगळी साल काढून घेणार आहे, स्वच्छ करून घेणार आहेत वांगे. या पद्धतीने मी सगळे वांगे सोलून घेतलेले आहेत. एक सुद्धा वांग किडकं निघलं नाही, सगळे वांगे स्वच्छ निघालेत. आता मी हे तव्यात करणार आहे भरीत. तवा गरम झालेला आहे. आता मी टाकणार आहे 2 चमचे तेल. माझी आजी बनवायची त्या पद्धतीने मी बनवायला लागले. एकदम साधं, जेवढं तुम्ही साधं बनवताल तेवढं भरतासारखी चव लागते. नाहीतर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकली की ती वांग्याची भाजी खाल्ल्यासारखी लागते. जिरी मोहरी टाकणार आहे थोडीशी. जिरी मोहरी आपली तडतडली की टाकणार आहे हिरवी मिरची, लसूण आणि मीठ. मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर टाकणार आहे थोडीशी हळद आणि आपले हे स्वच्छ सोलून घेतलेले वांगे.
या पद्धतीनं भरीत करून बघा, मस्त गावाकडची चव येते. माझी आजी बनवायची अशी भरीत. 2 मिनटं फक्त परतून घेणार आहे. वांगे भाजून घेतल्यामुळे जास्त परतायची गरज नाही, फक्त 1-2 मिनटं परतायचं. मी गॅस बंद करते आता. बघू शकताय कलर किती मस्त आलेला आहे आपल्या भरताला. तयार झालेलं आहे आपलं वांग्याचं भरीत आणि ज्वारीची भाकरी. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.